नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 February 2025, वार मंगळवार, संध्याकाळचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज उद्या सुट्टी असल्यामुळं आज बऱ्याच प्रमाणात आवक आहे, बऱ्यापैकी मार्केट फुल आहे. बघू पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये ॲडजस्ट केले आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला झाला कांदा? जोपुलचा. काय भाव झाला? 2300 झाला का? ठीक. किती झाला काका? 2353. उन्हाळ. कुठला आहे कांदा? जोपुलचा तांदूळ. ठीक आहे, चालेल चालेल. किती गेला? 2504 रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. 2504, 2504 रुपीज. कुठला दादा कांदा? गणूरचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. गणूरचा कांदा आहे, 2504 रुपये. हा 2225 ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 2225 रुपये. कुठला आहे दादा कांदा? खडक. किती गेला माऊली? 2280. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे. ठीक. काय भाव गेले सांगा? 2300 रुपये. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा आहे, 2300 रुपये, 2300. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल. ठीक. माऊली, 2200 रुपये.
2200 रुपये.
कुठला आहे कांदा? शेलूचा कांदा आहे, 2200, 2200. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. ठीक आहे. पाणी कमी पडलं का? आपला काय गेलं? हा 2250, रेड कलरमध्ये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. सांगा. हा 2300 रुपये जाईल. ताजा कांदा आहे, रेड कलरमध्ये मीडियम साईज. कुठला आहे कांदा? कान मंडळाचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. काय भाव गेला?
2212.
2212 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेजच माल आहे. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा. ठीक. काय भाव गेला हा? 2200 रुपये. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? ठीक आहे, जोपूळचा कांदा आहे. गावठी. काय भाव गेला?
2141, 2141.
2141 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. उन्हाळा मिक्स आहे बाजार. ठीक. बोला ना, काय भाव गेला बोला.
2200 रुपये.
2200. कुठला आहे कांदा आपला?
जोपूळ.
जोपूळचा. कांदे संपले काय आज?
नाही, अजून लई.
लय कांदा आहे. ठीक आहे, चला. ठीक.
अजून आता उन्हाळा चालू होईल 15 दिवसात.
ओके, चालेल चालेल. काय झालं येलोराचं काय?
गेलो नाही, आपल्या घरगुती ओळा आहे.
घरगुती. ठीक, धन्यवाद काका. हा 2300 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, रेड कलरमध्ये 50 प्लस साईज. कुठला आहे कांदा? नारायणगावचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. 2226 रुपये. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा आहे, 2226. ठीक. किती गेला? 2191 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा आहे. किती गेला? 2214 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल. कुठला आहे कांदा?
2100 रुपये.
2100. कुठला आहे कांदा?
कांदा जोपूळचा आहे.
जोपूळचा कांदा आहे. काय सकाळच्या आणि दुपारच्या काय फरक आहे का?
जवळपास 100-200 रुपये कमी झाले.
ठीक, गर्दीमुळे झालं. ओके.
गर्दी काळजी सकाळचे शिल्लक आहे अर्धे.
हा ना, मग तीच गर्दी वाढली ना आता. ठीक गेले काका हे? 2331 रुपये. रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? भुत्याण्याचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? हा, बियाणं घरगुती बियाणं. 2255 गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2255, 2252 55 rupees. कुठला आहे कांदा? खडक. काय बघेल वा? 2178 रुपये जाईल. 2178. ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा? खडक. 2346 42. कुठला आहे कांदा? खडक कोझरचा कांदा आहे. 2342 रुपये, 2342 rupees. किती? 2185. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय पाणी कमी पडलं का? कुठला आहे कांदा? बियाणं तसं आहे. खडक ओझरचा कांदा आहे. 1500 रुपये गेली गुलटी. खडक ओझर ना? ठीक आहे, 1500 रुपये. 2200, 2200च गेला.
2200च गेला.
ठीक आहे, 2200 रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज.
karannikhade का?
हा, karannikhade. कुठला आहे कांदा?
खडक जा.
खडक जामचा आहे. ठीक.
ते तिकडे घ्या, तेव्हा ते चव्हाण आहे रोज राहत्या, त्यांना जास्त घ्या.
बरं बरं, ठीक.
हा, आणि या बाई जयराम कांडेकर ओन मॅन 10 बिघे पट्टा राहतो.
ठीक आहे. आता आहे का अजून?
मग त्यांच्या गुन्हाळ कांदे कमीत कमी 10 ट्रॅक्टर असतील.
ठीक आहे, ठीक आहे. उन्हाळा चालू झाले का तुमचे?
मग होतील अजून 15 दिवसात.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय गेला माऊली? 2260 रुपये झाले. क्वालिटी बघू शकता. हा पण ताजाच कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? वडाळीच. 2252 रुपये. कुठला आहे कांदा? बोयगाव. 1580. कुठली गुलटी? भुताण्याची गुलटी. 2013 रुपये ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? नारायण.
19, 2119.
2119 रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचा आहे. ठीक. 2310 रुपये झाले. क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी रेड आहे. आपला 2250. कुठला आहे कांदा? शिंद्याचा कांदा आहे. 2250 रुपये. घरगुती बियाणं आहे का? 2171 रुपये. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? 2151. क्वालिटी बघू शकता. गोल्टा साईज आहे. कुठला दादा मीडियम साईज मध्ये? चिंचखेडचा. 2200 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? वडनेरचा.
2300.
हा 2300 रुपये. कुठला आहे कांदा? शेलोपुरीचा कांदा आहे. 2300, 2300. बियाणं घरगुतीचे का आपलं का पुढ्यातले? सारखेच गेले भाऊ. सकाळी 2371च गेला होता ना?
2375.
ठीक आहे, चालेल चालेल. तुम्ही डबल ट्रिप बरे एवढी जोरात मारी जाऊ दादा. 2281 रुपये जायला. क्वालिटी बघू शकता. हा जवळपास 45-50 प्लस साईज आहे. 22, 2281. कुठला आहे दादा कांदा? देवरगाव. हा 2300 रुपये जायले. रेड कलर मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? शिंद्याचा आहे. 2200 रुपये. 2211. कुठला आहे कांदा काका?
माणूस मन
माणूस
काय भाव गेले? काय गेले? 2280. कुठला आहे काका कांदा? खडक वजरचा कांदा आहे, 2280 रुपये. ठीक. 2270 मीडियम साईज मध्येच आहे. कुठला आहे कांदा? सारवळ. 2160. कुठला आहे कांदा? शेलूचा. 2303 रुपये. कुठला आहे कांदा? काय भाव गेली? 2200 रुपये. कुठला आहे कांदा? ताजा कांदा आहे, 2200 रुपये. बियाणं घरगुतीच आहे का? ठीक. 2352 रुपये. कुठला आहे कांदा? घरगुती बियाणं आहे? ठीक. कुठे? 1800 रुपये गोल्टा. कुठला आहे आता कांदा? वडनेरचा. ठीक. सुपर गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास 55 प्लस साईज आहे. किती गेला काका? 2441. कुठला आहे कांदा? शिरसाने. गारवा आहे का आपला घरगुती? उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? जोपुलचा. काय भाव झाला? 2300 झाला का? ठीक. किती झाला काका? 2353. उन्हाळ. कुठला आहे कांदा? जोपुलचा तांदूळ. ठीक आहे, चालेल चालेल. किती गेला?
2250.
2250. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे, 2250 रुपये. काय गेला हा? 2388 रुपये. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2388, 2388 रुपीज. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा. काय भाव गेले दादा हे? 2409 रुपये. क्वालिटी बघू शकता, 50-55 प्लस साईज रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड.
नांदूर.
किती गेला? 2240 रुपये झाले मीडियम साईज मध्ये, 2240. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूरचा.
2225.
2225 मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
कांदा बोयगावचा.
भोयगावचा कांदा आहे. ठीक. आपला किती गेला दादा? 2225. कुठला आहे कांदा हा? 2301 रुपये जायले. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर. कुठला आहे कांदा? तालुका साक्री, कळवण. ठीक. किती गेला दादा? 2332 रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक.
2200.
2200 रुपये. कुठला आहे कांदा?
कांदा मालसन्याचं आहे.
मालसण.
50 रुपये कमी गेला.
सकाळपेक्षा कालपेक्षा?
कालपेक्षा.
ठीक. हा. 2200 रुपये गेला मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल.
2200.
2275. कुठला आहे कांदा?
खेरवाडी.
खेरवाडीचा. ठीक. 2295 मध्ये 2300ला 5 रुपये कमी राहिले बा. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा कांदा आहे. ठीक. 2271 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका देवळा. ठीक.
2240.
2240 ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? शिंदे.